आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मग तुमच्याकडे पावसाची कशी बॅटिंग चालू आहे? आमच्याकडे आज सकाळपासनं नाही आहे, म्हणजे असं रिमझिम रिमझिम असा आला तर, पण असा पाऊस नाही आहे. पण आज रेड अलर्ट दिला आहे त्या पुढचे तीन दिवस. शाळांना पण सुट्टी दिली आहे. मग शाळांना सुट्टी देतात नेमका त्या दिवशी पाऊस येत नाही, पण असो काळजी घेतली पाहिजे. तर चला मंडळी, या तुर्तास तरी नाश्ता करूया. आज जरा जरा थ थंडी भरल्यासारखी झाली आहे मला, पण नाश्ता करूया. या इथे गवार बटाट्याची भाजी केली आहे, सोबत चपात्या आहेत. समीक्षा पण इथे नाश्ता करते. इथे मस्तपैकी वेफर्स घेतले तिने. चला या नाश्ता करू. आता इथे जेवायला बसलो आम्ही. डायरेक्ट आज तुम्हाला नाश्त्यानंतर आज डायरेक्ट जेवणावर भेटतोय, कारण आज कुठे बाहेर गेलो नाही, काय नाही. उद्या पाऊस वगैरे असेल आणि बोललो बाहेर जायचं नाही, कुठे अडकायला होईल, त्यापेक्षा आपलं घरीच बसून मस्तपैकी एक हे करूया. हे बघा जेवण आहे इथे मस्तपैकी छान. तर चला जेवू, नंतर बोलू. <clears throat> तर मंडळी झाला आता आपला दिवस आता संपत आला आहे. संपत आला म्हणजे ऑलमोस्ट संपला आहे. आम्हाला आम्हाला रोजचाच उशीर होतो म्हणा झोपायला वगैरे. तर आता बारा वाजत आलेत आणि आता झोपण्याची वेळ झाली आहे. आणि तुम्ही मंडळी माझ्या त्या जो आपण खरवस बनवला होता त्याचा जो व्हिडिओ टाकला त्याला तुम्ही त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात म्हणतात ना चांगला प्रतिसाद देत आहे. आतापर्यंत शंभर व्ह्यूजच्या वरती गेला आहे तो व्हिडिओ. <laughs> म्हणजे ॲक्च्युली जायला पाहिजे होतं आपले निदान अकराशे व्ह्यूज तरी जायला पाहिजे होते, पण जिथे शंभर व्ह्यूज झालेत तर तरी पण thank you, तुम्ही व्हिडिओ बघ बघितलात. पण तुम्हाला असेच असेच व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. जिथे कंटेंट असेल तिथे मंडळी आवर्जून कंटेंट दाखवतो आहे. आणि हो, रोज रोज असं होत नाही की कंटेंट भेटतंच असं होत नाही, पण आपले कसं डेली ब्लॉग आहेत तर आपण डेली ब्लॉगिंग करतो, त्यामुळे डेली व्हिडिओ येतात. आता काही जण त्यातले म्हणत असेल की नको टाकत जाऊस, पण आता ते एक हॅबिट झाली आहे. जर मी असंच शांत राहिलो ना तर व्हिडिओ करणं कदाचित सोडून देईन. त्याच्यामुळे ना मी ती एक सवय चालू ठेवली आहे, कंटिन्यू चालू ठेवली आहे. आणि एक माझ्या चांगल्यासाठी पण चला, उद्या कधी जर आपल्याला जर म्हणतात ना, जर कधी आपल्याला जुन्या आठवणी काढून टा बघायच्या असतील तर माझ्या चांगल्यासाठी पण मी ते व्हिडिओ ब करून ठेवतो आहे. निदान पुढच्या आठ आठवणी बघता तरी येतील. <clears throat> यासाठी मी डेली ब्लॉगिंग करतो आहे आणि तुमच्यासाठी तर करतोयच करतो आहे. तर पण मंडळी तुम्ही माझ्या प्रयत्नांना यश द्या. तुम्ही माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, पसरवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बघा मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
कारण एवढी मेहनत करतोय मंडळी, जरी तीन वर्ष होत आले, तर थोडी अपेक्षा बाळगणं तुमच्याकडनं तुमच्याकडनं मग तुम्ही आपला परिवार आहात तर काही चूक नाही आहे. पण असो, नाही नाही माझंही कर्तव्य आहेच म्हणा. माझं तर मुख्य कर्तव्य आहे, ज्यामध्ये सगळा मेन लिडिंग रोल तर माझाच आहे की तुमच्याबद्दल चांगलं कंटेंट आणणं. आणि आपली जबाब माझी जबाबदारी आहे, मला माहिती आहे की जर तुम्ही तुम्ही एवढे छान छान जर तुम्ही <clears throat> माझ्याशी जोडले जात आहात, आपला सबस्क्रायबर परिवार वाढतो आहे, तर माझी जबाबदारी आहे की तुमच्याबद्दल चांगला चांगला कंटेंट आणावा, पण मी तो आणत जाईन. तर तुर्तास तरी मंडळी आता ह्या व्हिडिओमध्ये थांबतो आहे. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.